तर मित्रांनो, गांगेश्वर मंदिराचे ब्रिज आहे ना, मंदिराच्या हा इथे मंदिर आहे, इथे ब्रिज आहे, तर तिथून पण वरून दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडी रिस्क घेऊन मी तुम्हाला हा आजचा Waterfall दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. हे बघ, हा आहे Waterfall. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत Devgad कट्ट्यात गांगेश्वर मंदिरचे दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्याच बाजूला असलेला जो छोटासा आणि हायडेन असा Waterfall तो आज पाहणार आहोत. आणि तो व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा तुम्हाला बघायचा असेल तर नक्की व्हिडिओच्या माध्यमातून इथे येऊ शकता. चला तर बघूया Waterfall. Devgad तालुक्यात निसर्ग संपन्न असं गाव म्हणजे श्री क्षेत्र गांगेश्वर, म्हणजे कट्टा गावचे ग्रामदैवत असलेले श्री देव गांगेश्वर या ठिकाणी आपण आलो आहोत. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत असा एक हायडेन Waterfall जो जाणे म्हणा किंवा त्या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्नही केला पावसामध्ये तरी जीवितहानी होऊ शकते. कारण सध्या स्थितीत बघितलं गेलं तर प्रत्येक खडकाळ भागामध्ये हा आहे. ते भाग कसा आहे तोही तुम्हाला दाखवतो. आणि शेवाळ असल्यामुळे पाय घसरून पडण्याची शक्यता असू शकते. चला तर मित्रांनो, आपण आता Devgad कट्ट्या येथे आलो आहोत आणि इथे एक Waterfall आहे, तो तुम्ही कधी बघितला नसेल तो आज आपल्या देवाचा गड Devgad या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इथून जायचं कसं तेही तुम्हाला दाखवण्यात येईल. कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा.
त्या अगोदर आपण थेट जाऊया श्रीदेव गांगेश्वर मंदिरमध्ये. तर मित्रांनो, हे श्रीदेव गांगेश्वर मंदिर आहे जे कट्ट्या गावचे ग्रामदैवत आहे. चला जाऊया खाली. सर्वप्रथम तुम्हाला एक तुळशी वृंदावन दिसेल आणि हा निसर्गरम्य परिसर. तर मित्रांनो, हे गांगेश्वर मंदिर आहे. चला आता आपण आज जाऊया. मित्रांनो, श्रीदेव गांगेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेतलं आहे. आता त्याच्या बाजूला असला हे वहाळ बघा. ह्याच वहाळाचं स्वरूप खाली ह्याचं झालं आहे आपलं धबधब्याच्या स्वरूपात पाहायला भेटतो. तर मित्रांनो, गांगेश्वर मंदिराचे ब्रिज आहे ना, मंदिराच्या हा इथे मंदिर आहे, इथे ब्रिज आहे. तर तिथून पण वरून दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडी रिस्क घेऊन मी तुम्हाला आजचा Waterfall दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. बघा, इथून पाणी खाली जाते आणि त्या खालच्या ह्याच्यातून खाली पडते, म्हणजे धबधबा तयार झालेला आहे तिथे. हे बघा मित्रांनो, किती रिस्की आहे ते बघा या Waterfall वर जाणे. हे बघ, हा आहे Waterfall.
आपण ह्या रोडने बघायला गेलो, फक्त Waterfall कसा दिसतो ते बघण्यासाठी. आता आपण जाऊया थोडं रिस्क पण फिक्स करून पुढील वाटमार्ग शोधू. इथून एक पण वाट आहे, पण ती रिस्की आहे. गावातले मुलं कशी जातात काय माहीत नाही मित्रांनो, आणि कशी जात असतील. परत आपण रिस्कवर आलेलो आहोत. जय हर माऊली, ओम नमः शिवाय. हा बघा, इथे पण बुळबुळीत आहे मित्रांनो. एवढं बुळबुळीत आहे ना, माणूस ऑन the spot वार. या ठिकाणी आहे Waterfall, या ठिकाणी आहे, समोर दिसतंय गाडी तिकडे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा Waterfall एकदम रिस्की आहे, कधी इथे येण्याचा प्रयत्नही करू नका, कारण जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी जाणं म्हणतात. त्याच्यापेक्षा न्हावणकोंड जावा तुम्ही, किंवा आपल्या व्याघ्रेश्वर मधला मंचेमधला Waterfall तो करा, किंवा सावडावचा करा. पण हा Waterfall एकदम रिस्की आहे मित्रांनो, म्हणजे स्वतःच्या जीवाची पर्वा नसते त्यांनी इथे अजिबात येऊ नये. धन्यवाद. आजचा व्हिडिओ असाच लाईक करा आणि व्हिडिओ कसा झाला तो नक्की सांगा.